हे हाय मित्रांनो, नमस्कार. Welcome back to the Learn for Grow चॅनलवर. तर आपण शिकत आहे SQL learning series मराठीमध्ये. तर ऑलरेडी आपण मॉडेल नंबर 12मध्ये आहे. ऑलरेडी 1 to 11 models clear केल्यात, सर्व कॉन्सेप्ट एकदम आसान भाषामध्ये. तर चला आता शिकूया कंडिशनल एक्सप्रेशनचं अजून एक function, decode function. Decode function म्हणजे काय? Decode function हे एक कंडिशनल एक्सप्रेशन आहे. तर त्याचं डेफिनेशन काय पाहत, the decode function is used to return a value based on a equality checks condition. Means म्हणजे कसं, decode function आहे ना, इक्वॅलिटी चेक करतं. जे आपण व्हॅल्यू दिलेला असतो ना, ती इक्वॅलिटी व्हॅल्यू मॅच झाले ना तर व्हॅल्यू आउटपुटला देतं. जसं आपण क्वेरीमध्ये लिहितो तसं व्हॅल्यू देतं. फॉर एक्झाम्पल म्हणजे आपण एक पर्सन ID देतो. फॉर एक्झाम्पल एक पर्सन टेबल आहे, पर्सन बँक डिटेल्स टेबल आहे म्हणून समजून घ्या. मग त्याच्यामध्ये 1 असलं की त्या पर्सनचे ID 1 असलं ना SBI bank दाखवा, नाहीतर 2 असलं की HDFC दाखवा. म्हणजे जे आपण क्वेरी लिहितो ना त्याच्याप्रमाणे ते आउटपुट देतं. तर आपण पाहू की कसं येतं काय ते. ठीक आहे. तर आता SQL basic decode syntax पाहू पहिलं. म्हणजे सिंटॅक्स समजलं ना आपणाला क्वेरी लिहायला एकदम इझी होतं. तर पहा इथं डिकोड कॉलम नेम टाकायचं, म्हणजे जे कॉलमचं आहे ना ते कॉलम नाव टाकायचं, व्हॅल्यू ह्या कॉलमचीच व्हॅल्यू टाकायची. Then result 1 ह्या कॉलममधली नंबर 1 व्हॅल्यू आले की एक रिझल्ट आपण द्यायचं. जे बी आपण रिझल्ट देतो ना क्वेरीमध्ये तीच आपणाला डिस्प्ले होतं. म्हणजे कंडिशनल जे बी आपण टाकतो की त्याच्याप्रमाणे, म्हणजे हे ID आले की हे बँकचं नाव यावं, हे नंबरची ID आले की हे बँकचं नाव यावं, असं XYZ आपण देऊ शकतो. नंतर ना डिफॉल्ट रिझल्ट, हे सर्व मॅच होण्यातर कंडिशन तेव्हा काय होतं डिफॉल्ट रिझल्ट. म्हणजे इक्वॅलिटी चेक कसं करतं, हे कॉलम नेम देतं, या कॉलमचा डेटा घेतं. म्हणजे जे आपण हे व्हॅल्यू दिलेला असतो ना ह्या कॉलममध्ये जातं, व्हॅल्यू चेक करतं, मॅच झालं की हे रिझल्ट देतं. मग व्हॅल्यू 2ला मॅच झालं की आपल्याला काय आपण रिझल्ट आपण लिहू शकतो. म्हणजे क्वेरीमध्ये आपण लिहायला लागतं रिझल्ट हे कुठलं कुठलं येतं आहे म्हणून. तर आपण पाहू की अपकमिंग सेशनमध्ये म्हणजे आपल्याला कळतं. तर बघा आता पर्सन बँक डिटेल्स आहे. जसं मी सांगितलं की ह्या पर्सन टेबलच्या माध्यमातून समजायचं झालं तर पर्सन ID आहे, एम्प्लॉय नेम आहे, बँक आहे, बरोबर. आता ही पर्सन ID आहे, पर्सन ID 1 आलं की SBI bank या, पर्सन 2 दिले की federal bank, person ID 3 दिलं की HDFC, असंच IDFC, RBL, IDBI. म्हणजे हे इक्वॅलिटी कंडिशन आहे. म्हणजे पर्सन ID 1 आले ना आपणाला SBI अकाउंटचं नाव आलं पाहिजे, असं आपण क्वेरी लिहू शकतो. तर आपण प्रॅक्टिकली लिहिताना आपणाला सर्व समजमध्ये येतं. तर decode पण decode syntax, decode in select syntax म्हणजे ह्याचं कसं सिंटॅक्स आहे बेसिक, की आता आपण बेसिक सिंटॅक्स बघितलो, म्हणजे decode column name, value 1 result 1, value 2 result 2, value n result n, default ह्याचं कॉलम नेम, बरोबर ना. तर इथं सिलेक्ट कॉलम नेम्स कॉमा नंतर न दिलं की ह्याचं रिझल्ट, इथं आपण आल्यास नाव दिलं, फ्रॉम टेबलचं नाव दिलं. हे सिम्पल कॉन्सेप्ट आहे. तर आपण प्रॅक्टिकली पाहू कसं हे एक्झिक्यूट करायचं आणि कसं आपलं रिअल टाईममध्ये लिहायला येतं, तर बघू. हे आपल्याकडं ऑलरेडी आपल्याकडे एक पर्सन बँक डिटेल्सचं टेबल आहे. Star from person person bank, बरोबर, पर्सन्स बँक टेबल आहे. हे रन केलं की आपल्याला हे डेटा येतं, जसं की आपण प्रिव्हियसमध्ये पाहिलं हे डेटा येतं ना, जसं की हे डेटा आहे तसंच आपल्या ह्याच्यामध्ये सेव्ह आहे हे डेटा. हे आलं ना, तर आपण कसं लिहायचं ह्याच्याप्रमाणे, कसं क्वेरी लिहायचं. तर फॉर एक्झाम्पल आता सिलेक्ट एम्प्लॉय नेम, हे बघा एम्प्लॉय नेम झालं, कॉमा द्या, नंतर ना decode दिलं, जसं क्वेरी आहे ना तसंच लिहायचं आपण decode. आता कॉलम नेम आहे इथं, इथं बघा decode दिलं, कॉलम नेम लिहिलं, decode कॉलम नेम द्यायचे. कॉलम नेम कुठलं देऊ आपण, पर्सन ID देऊ, पर्सन ID, बरोबर, कॉमा. आता काय व्हॅल्यू 1 म्हणजे ID number 1 आलं की आपल्याला रिझल्ट काय आलं पाहिजे, SBI bank, SBI bank. आपण काय पण देतो ना तीच रिझल्ट येतं, बरोबर. व्हॅल्यू 2 आले ना, कामा, व्हॅल्यू 2ला आपणाला काय इथं दिलं की आपण मी देतो HDFC bank, HDFC bank आलं पाहिजे म्हणून देतो. जे बी आपण व्हॅल्यू देते तेच रिट्रीव्ह होतं. म्हणजे व्हॅल्यू 2 आले की म्हणा HDFC bank दे म्हणून व्हॅल्यू सांगायचे त्याला, ठीक आहे. आता व्हॅल्यू 3 आले ना तर आपण IDFC bank आलं पाहिजे म्हणून लिहायचं. म्हणजे जसं आपण देतो ना तेच व्हॅल्यू रिट्रीव्ह होतं. नाही, default result value other bank म्हणून द्यायचं. म्हणजे दुसरी व्हॅल्यू आली ना, दुसरी ID, त्याला अदर बँक म्हणून द्यायचं डिफॉल्ट रिझल्ट, बरोबर. कंप्लेंट करायचं, has column name bank name म्हणून द्यायचं, म्हणजे आले असं नाव टेम्पररी, बरोबर ना. फ्रॉम कुठून पाहिजे आपल्याला हे समजा पर्सन्स बँक, म्हणजे पर्सन्स बँक आपलं टेबल आहे, त्या पर्सन्स बँक टेबलमधून पाहिजे. आता रन करून पाहू आपण. तर रन केलं की आलं. म्हणजे आता इथं आपल्याला एक पर्सन ID पण देतो, म्हणजे आपल्याला समजून जाईल की बरोबर साईडला दिसतं ना, पर्सन ID बरोबर आहे ना, पर्सन ID दिला बरोबर. आणि कॉमा द्या इथं. तर हे रन करा. तर पहा इथं 1 आलं की SBI bank आलं, जसं कंडिशन आपण दिली ते ना तसंच आलं. 2 आलं की HDFC आलं, 3 दिलं की IDFC आलं. मग आता 4 5 6 अदर बँक आलं ना, 4 5 6 ID आली ना, त्यावेळेस काय अदर बँक म्हणून लिहिलं. हे सिम्पल आहे, decode function कसं वापरायचं, सिम्पल कॉन्सेप्ट आहे. I hope आपणाला क्लिअर झालं असेल की decode function म्हणजे काय. तर आपण दोन स्टडी केलो आहे, केस स्टेटमेंट केलो, decode function केलो, ह्याचं काय डिफरन्सेस आहेत आपण पाहू आता. This is the standard syntax, म्हणजे हे केस स्टेटमेंट सिंटॅक्स आहे ना, स्टँडर्ड आहे. This is not a standard syntax, म्हणजे decode function स्टँडर्ड सिंटॅक्स नाही. हे झालं पहिलं डिफरन्स. दुसरं काय, this is supported to the most of the DBMS, म्हणजे MS SQLमध्ये, SQL server, Postgre SQLमध्ये येतं. It is only support to the Oracle SQL database management system, म्हणजे ओरॅकलला फक्त decode येतं वापर, म्हणजे function चं, दुसऱ्या database मॅनेजमेंट सिस्टममध्ये ह्याचा वापर होत नाही. It can work with all comparison operations, it only work with equality checks, म्हणजे हे less than, greater than, is equal to सर्व केस, सर्व ह्याच्यामध्ये केस स्टेटमेंट परफॉर्म केलं ऑपरेशन. फक्त हे इक्वॅलिटी चेक करतं, म्हणजे हे व्हॅल्यू आलं की फक्त व्हॅल्यू येतं, बरोबर ना. हे फास्टर एक्झिक्युशन आहे केस स्टेटमेंट, आणि हे decode function आहे slower execution compare to case statement. आता तर आपल्याला समजत नाही, म्हणजे डेटा लई कमी डेटा आहे, म्हणजे लई लहान डेटा आहे. मोठा मोठा डेटा असला ना, लई मोठे मोठे स्प्रेडशीट असले ना, त्यावेळेस आपल्याला करतं कुठलं फास्टर आहे आणि कुठलं हे. पण थंब रूल समजून घ्या की केस स्टेटमेंट आहे ते फास्ट वर्किंग होतं decode फंक्शनपेक्षा. आणि ह्याच्यामध्ये end keyword use for the end of the query, म्हणजे एंड आपण लिहिले की आपण पाहिलं होतं ना प्रिव्हियस व्हिडिओमध्ये, प्रत्येक क्वेरी एंड झाली की केस स्टेटमेंटमध्ये एंड लिहायला लागत होतं, पण ह्याच्यामध्ये एंड कीवर्ड not required, म्हणजे एंड कीवर्ड आपण लिहिलं नाही, जसं की आपण आता प्रिव्हियसली पाहिलं होतं. हे आहे बेसिक डिफरन्सेस केस स्टेटमेंट आणि decode function स्टेटमेंटमध्ये. I hope आपणाला समजलं असेल. ओके, हे आहे डिफरन्स बिटवीन केस स्टेटमेंट आणि डिकोडचं क्लिअर कॉन्सेप्ट. तर धन्यवाद मित्रांनो, I hope आपणाला हे समजलं असेल कॉन्सेप्ट. हे व्हिडिओ छान वाटला असला तर आपल्या मित्रांनी शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय मित्रांनो, धन्यवाद.